आज बहुजन समाज पार्टीची आढावा बैठक Baramati येथे पार पडली. यावेळी बहुजन समाज पार्टीमध्ये पूजा अहिवळे शिर्के आणि गिरीश शिर्के यांनी जाहीर प्रवेश केला. तसेच काळूराम चौधरी यांनी बारामतीच्या सर्व जागा लढवणार असल्याचे स्पष्ट केले.
बहुजन समाज पार्टी ही या Baramati नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती स्वबळावरती आणि आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटनेला, समविचारी जे पक्ष संघटना आहेत त्यांना बरोबर घेऊन स्वबळावरती बाबासाहेबाचा निळा झेंडा आणि हत्ती घेऊन या निवडणूक लढवणार असून Baramati नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे प्रचार देखील आम्ही सुरू केलेला असून मी बारामतीतला जो तीस टक्के विकास आणि सत्तर टक्के जो भ्रष्टाचार आहे याच्या विरोधात आणि या भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी, अपघातमुक्त Baramati करण्यासाठी, गुन्हेगारी मुक्त Baramati करण्यासाठी बहुजन समाज पार्टी ही निवडणूक लढवणार असून एक्केचाळीसच्या एक्केचाळीस जागा समविचारी पक्षांबरोबर एकत्र येऊन बहुजन समाज पार्टी ही स्वतंत्र लढवणार आहे.
अ, आज बहुजन समाज पार्टीची आढावा बैठक पार पडली. यामध्ये क- कोणकोणत्या नेत्यांनी किंवा प्रवेश केलाय?
भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी गेल्या वेळेस निवडणूक लढवल्या, त्या पूजा अहिवळे शिर्के, गिरीश शिर्के यांनी आपल्या कार्यकर्त्यांसहित बहु बहुजन समाज पार्टीमध्ये प्रवेश केला असून ते गेल्या बऱ्याच वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य होते आणि गेल्या वेळेसचे उमेदवार देखील होते. तर बा भाजपामधून बी एस पीमध्ये प्रवेश केलेला आहे, आज राष्ट्रवादीतून केलेला आहे.
तर अ, येणाऱ्या काही न- काळात ज्या निवडणूक आहेत ह्याचा आपण प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबवणार आहे?
आणि बहुजन समाज पार्टीची जी प्रत प्रचार यंत्रणा आहे जी नेहमीप्रमाणे असती, प्रचारात बहुजन समाज पार्टी या बारामतीमध्ये बारामतीकरांना माहीत आहे आघाडीवरती असते आणि आघाडीवरच नाही, फक्त निवडणुकीतच नाही तर सातत्याने बहुजन समाज पार्टी बारामतीकरांसाठी इथं आंदोलने, धरणे, निदर्शने करत आलेले आहे. बा गोरगरीब बारामतीकरांसाठी जर लढणारा कुठला पक्ष असेल तर तो बहुजन समाज पार्टी आहे आणि आमचे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे फक्त नगर परिषदच नाही, माळेगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार देखील आमचा रोहित लोंढे आहे. जिल्हा परिषदच्या सगळ्याच्या सगळ्या जागा आम्ही दयानंद पिसाळ जे आमचे विधानसभेचे अध्यक्ष आहे त्यांच्या नेतृत्वाखाली लढणार आहे. माळेगावची नगरपंचायत रोहित लोंढे यांच्या नेतृत्वाखाली लढतोय. Baramati नगर परिषदेला मी स्वतः नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे. त्याच्यामुळं बारामतीत जी नि निवडणूक होणार आहे ती राष्ट्रवादी विरुद्ध बहुजन समाज पार्टी अशीच गेल्या वेळेस बी सत्तावीसपैकी एक नऊ जागेंवरती सरळ लढत झाली, ह्यावेळेस त्यापेक्षा जास्त जागेंवरती सरळ लढत होणार आहे आणि बहुजन समाज पार्टी ह्यावेळी निश्चितपणे नगराध्यक्ष आणि नगरसेवक या ठिकाणी निवडून येणार आहे.
अ, येणाऱ्या काही दिवसात जी निवडणूक होणार आहे, तर आपले प्रमुख मुद्दे काय असणार आहेत?
तीस टक्के विकास आणि सत्तर टक्के भ्रष्टाचार, ओबीसींच्या हक्क अधिकारावर आलेला गदा जो या बारामतीच्या राज्यकर्त्यांनी ओबीसींवर जो अन्याय केलेला आहे त्या ओबीसीच्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी मी या Baramati नगर परिषदेची नगराध्यक्षपदाची निवडणूक बहुजन समाज पार्टी लढवत आहे.
आपण जी निवडणूक लढणार आहात ती स्थानिक लेवलला लढणार आहात, तर स्थानिक नागरिकांसाठी आपण गेल्या पंचवीस ते तीस वर्षात काय काय काम केलेलं आहे?
आता बारामतीत जे काम केलंय ती मीडियावर आहे, सगळ्या बारामतीकरांना माहीत आहे. बारामतीत ज्यावेळी अन्याय अत्याचार होतो त्यावेळी बसपा सगळ्यात पुढं असतो. बारामतीत जो तीस टक्के विकास आणि सत्तर टक्के भ्रष्टाचार आहे हा बाहेर बहुजन समाज पार्टीनं काढलाय. सत्त्याण्णव लाख रुपयाचा संडास बारामतीत बांधलंय, हे बी एस पीनं काढलंय. एक स्पीड ब्रेकर सहा सहा लाख रुपयाचा बनवला आहे, हे बी एस पीनं केलंय, काढलेलं आहे. इथं जी बेरोजगारी असेल, गुन्हेगारी असेल, ह्याच्या विरोधात सातत्याने आवाज हा बहुजन समाज पार्टीनं या ठिकाणी उठवलेला आहे. आणि बहुजन समाज पार्टी बारामतीकरांना काळूराम चौधरी आणि बहुजन समाज पार्टी घराघरात गेलेले, गेले तीस वर्ष मी या ठिकाणी काम करत आहे.